नाही बघा, मीरा भाईंदरमध्ये सर्व जाती धर्मांची लोकं राहतात आणि सर्वांना मराठीवर अभिमानच आहे, महाराष्ट्रावर पण सुद्धा अभिमानच आहे. परंतु हे मीरा भाईंदर हा शांतिप्रिय शहर आहे. हे पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा असं घडलं की मनसेनी एका व्यक्तीला मारहाण केली, केवळ मराठीत तो बोलला नाही म्हणून. त्या माणसाला ते मराठी येत नव्हतं म्हणून तो कदाचित नाही बोलला असेल. मी अधिवेशनात होतो, पण त्याला धडाधड धडा सात लोकांनी दुकानात शिरून त्याला मारलं. त्याची एफ आय आर घेतली नव्हती, आम्ही एफ आय आर करायला लावलं. एखादा व्यक्तीकडनं काही चुकलं असेल, चुकीचं केलं असेल तर त्यांनी पोलिसात तक्रार करावी, पण हे मारहाण खपून घेणार नाही याचा आम्ही निषेध केलेलं, जाहीर निषेध केलं. त्यानंतर सर्व मीरा भाईंदरतले व्यापारी एकत्र आले आणि त्यांनी आज अ, भाईंदर पोलीस स्टेशन, मीरा रोड पोलीस स्टेशनकडे धरणासुद्धा आयोजित केलं की असं मीरा भाईंदरमध्ये अशी दादागिरी खपून घेऊन जाणार नाही. आणि आज अविनाश जाधवजी हे सुद्धा मीरा भाईंदरला आलं आणि त्यांनी बुनबुडाव्याचे आरोप लावले की हे सगळी खेळी भारतीय जनता पक्षाची किंवा नरेंद्र मेहताची आहे. ह्यावेळी व्यापारी सर्व संघटित झाले, एकत्रित झाले की अशा प्रकारची दादागिरी ह सहन केली जाणार नाही म्हणून व्यापाऱ्यांनी स्वखुशीने तो मोर्चा काढला. आणि आम्ही काढला असतं, लपून छपून नाही काढलं असतं, खोलूनच काढलं असतं. मराठीवर परत मी बोलतो, आम्हाला अभिमानच आहे, महाराष्ट्रात सुद्धा अभिमान आहे, परंतु अशा प्रकारचा मारहाण करणं हे कधीही खपून गेलं जाणार नाही. आणि मी त्या व्यापाऱ्यांच्या सोबतच आहे, पा मागून नाही तर समोरून त्यांच्या सोबत आहे. पण तो आंदोलन आज जनहितामध्ये झाला, हा मला त्याचा अभिमान. मराठी भाषेचा सुद्धा अभिमान आहे, महाराष्ट्राचा सुद्धा अभिमान आहे. अशा चुकीच्या गोष्टीला आम्ही पाठिंबा देत नाही. मी परत सांगतोय, मारहाण करत असेल तर त्याला अशा प्रकारचा त्यांच्या बाजूने मला उभं राहणं, तेही माझे मतदार आहेत. ते कुठल्या समाज आहे, कुठल्या जातीपेक्षा ते मतदार आहे, या राज्याचे रहिवासी आहेत, त्या शहराचे रहिवासी आहे. त्यांनी चूक केली असेल तर तक्रार करा ना, पोलीस आहे, कोर्ट आहे, इतर माध्यम आहे, पण तुम्ही जाऊन डायरेक्ट मारहाण करणार त्याला कोणी खपून घेणार नाही.